नमस्कार. श्री गणराया सार्वजनिक वाचनालय शाहूपुरी सातारा यांच्या वतीने सन 2025 या वर्षामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शाहूपुरी माध्यमिक विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, नाट्य अभिनय स्पर्धा, काव्यगायन स्पर्धा, त्याचबरोबर मी वाचलेले पुस्तक स्पर्धा, त्याचबरोबर हस्ताक्षर स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये शाहूपुरी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
या स्पर्धांचं परीक्षक म्हणून कार्य केलेल्या सौ जाधव मॅडम तसेच सौ शिंदे मॅडम यांनीसुद्धा मुलांचं कौतुक केलं आणि मुलांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी या गणराया वाचनालयाचे प्रमुख भाऊ पाटणे, त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता विकास कार्य संघाचे अध्यक्ष माननीय भारत भोसले, त्याचबरोबर या गणराया वाचनालयाचे चेअरमन, त्याचबरोबर या वाचनालयातील कर्मचारी, त्याचबरोबर या ठिकाणच्या या कॉलनीतील सर्व प्रमुख व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर अनेक पालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. या विद्यार्थ्यांनी केलेल्या श्रमाचं, त्याचबरोबर या ठिकाणी सादरीकरण केल्यामुळं त्यांना विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिकं देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं या गणराया वाचनालयाच्या वतीनं स्वागतही करण्यात आलं होतं. यावेळेला या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आलं, त्यांना पारितोषिके देण्यात आली आणि निश्चितच या विद्यार्थ्यांनी गरुड झेप घ्यावी, वाचाल तर वाचाल हा उपक्रम सादरीकरण केलेला होता.